भारत माता की. अरे तुम्ही लाडली बहीणचे पैसे मिळाले की नाही मिळाले? नाही मिळाले ना? तर थोडं जोशमध्ये थोडस आपसात बोलणं बंद करून टाका. भारत माता की जय. भवानी जय शिवाजी. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो. आणि आज आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून आज आयोजित या सगळ्या लाड लाडक्या बहिणींच्या आवडती योजना आणि राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण विकास विभागाच्या माध्यमातून आयोजित या कार्यक्रमात इथे उपस्थित आपल्या भंडारा पवनी क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माझे बंधू सन्माननीय नरेंद्रजी बोंडेकर साहेब, इथे उपस्थित आपल्या भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय डॉक्टर संजयजी कोलते साहेब, जिल्हा परिषद भंडाराचे मुख्याधिकारी समीरजी कुर्तुकोटी, आपल्या उपजिल्हाधिकारी बेलपात्रे मॅडम, जिल्हा परिषद सदस्य विनोदजी बांते, करणजी चव्हाण आणि आदरणीय मंच आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व भंडारा जिल्ह्यातनं भंडारा जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातनं आलेल्या सर्व माझ्या आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणी, आज या मेळाव्याच्या माध्यमातून निश्चितच ज्या ज्या आपल्या लाडक्या बहिणींना एक मदत म्हणून किंवा ते या त्यांचा स्वाभिमान राखण्याकरता मागच्या रक्षा या रक्षाबंधनाच्या दिवशीच आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यातर्फे आपल्या सर्व बहिणींना रक्षाबंधनाची एक भेट देण्यात आली आणि सर्वांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले. त्यानंतर आता परत दिवाळीमध्ये आपली भाऊबीज येणार आहे आणि परत या तीन भावांच्या माध्यमातून आपल्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये मागच्या तीन हजार झाले, आता परत तीन हजार देणार आहे. पण अनेक लोक अनेक लोक आता याच्यावर गाळबोट लावतात आहे. काही विरोधी पक्षाचे लोक कोर्टात सुद्धा गेलेले आहे की योजना बंद झाली पाहिजे. पण आपल्याला ही योजना चांगली वाटली की नाही वाटली? हात वर करून सांगा, चांगली आहे की नाही आहे? सगळ्यांना, पुढच्या महिलांना नाही पाहिजे वाटतं योजना. तर ही जर योजना तुम्हाला चालू ठेवायची असली तर मग तुम्हाला काय करावं लागणार? आता तुम्हाला एक उदाहरण देतो की ही योजना सहा राज्यांमध्ये चालू आहे, देशात सहा राज्यांमध्ये चालू आहे. सर्वात प्रथम मध्य प्रदेशमध्ये सुरू झाली. मध्य प्रदेशमध्ये आमचे नेते, त्या मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांनी योजना सुरू केली आणि दोन हजार एकोणीस मध्ये, मला वाटतं दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी सुरू केली आणि दोन हजार बावीस मध्ये ज्यावेळेस त्यांचं सरकार गेलं त्यावेळेस ही योजना बंद पडली. त्यानंतर आपल्या सगळ्या बहिणींच्या आशीर्वादाने परत दोन वर्षानंतर ते परत मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी परत ही योजना सुरू केली. राजस्थानमध्येही भारतीय जनता पार्टी तिथे सरकार होते, त्यांनी ही योजना आणली आणि ही योजना सुरू आहे. परत निवडणुका झाल्या, परत भारतीय जनता पार्टी आली आणि परत ही योजना तिथे सुरू आहे. पण कर्नाटकामध्ये ही गृहलक्ष्मी योजना होती, लाडली बहीण योजना होती, तिथेही भारतीय जनता पार्टी सरकार त्यांनी सुरू केली आणि तिथे परत काँग्रेसची सरकार आल्याने परत ही योजना बंद झाली. मग तुम्हाला सुरू पाहिजे की बंद पाहिजे? सुरू पाहिजे ना. मग काय करायचं आहे तुम्हाला सांगायची गरज आहे काय? तुमचा सर्वांचा आशीर्वाद आमच्यावर असू द्या, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर असू द्या, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर असू द्या, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांवर असू द्या, आणि आम्ही इथे बसलेला आहे नरेंद्रजी बोंडेकर साहेब असतील त्यांच्यावर असू द्या, माझ्यावर असू द्या आणि आमच्या सर्वांवर असू द्या. करणार ना आशीर्वाद देणार की नाही? देणार की नाही? योजना चालू पाहिजे की नाही पाहिजे? आशीर्वाद देणार की? दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्या. धन्यवाद. मला आणखीन एका कार्यक्रमात जायचं आहे म्हणून आपल्या सर्वांची रजा घेतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आदर्श.